पंतप्रधानांनी अगदी रोखठोक मत व्यक्त केले आणि इशारा दिलाय पाकिस्तान.
माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी आजच्या आपल्या भाषणामध्ये तीन न्यू नॉर्मल सांगितलेले आहेत. त्यातला पहिला, कुठलीही दहशतवादी कारवाई हा भारतावर हल्ला समजला जाईल आणि त्याचा मुंहतोड जवाब दिला जाईल, हे पहिलं त्यांनी सांगितलेलं आहे. दुसरं, भारत कुठलंही न्यूक्लिअर ब्लॅकमेल सहन करणार नाही, हे मोदीजींनी सांगितलेलं आहे. आणि तिसरं, आतंकवादी घटना आणि त्याचे आका आणि तिथलं सरकार याच्यामध्ये आम्ही फरक करणार नाही. मला असं वाटतं या तिन्ही गोष्टी अत्यंत महत्वाच्या आहेत. तिसरी गोष्ट तर याकरता महत्वाची आहे की दरवेळी पाकिस्तान आतंकवादाला स्पॉन्सर करतं आणि त्यानंतर ग्लोबल कम्युनिटीकडे ही भूमिका मांडतं की नॉन स्टेट ऍक्टर्सनी अशा प्रकारची घटना केलेली आहे, त्याचा सरकारशी संबंध नाही. आज मोदीजींनी स्पष्ट केलेलं आहे की नॉन स्टेट ऍक्टरनी जरी दहशतवादी संघ अशा प्रकारची घटना केली तरी त्याचे आका म्हणजे तिथलं सरकार हे दोषी धरलं जाईल आणि त्याचं उत्तर दिलं जाईल. भारताने अत्यंत आक्रमक भूमिका आणि रोखठोक भूमिका आज माननीय प्रधानमंत्री महोदयांच्या या संपूर्ण वक्तव्यातनं मांडलेली आहे. आणि त्यासोबत माननीय प्रधानमंत्री महोदयांनी कशा प्रकारे भारताने त्या ठिकाणी पाकिस्तानला तहस नहस केलं, कशा प्रकारे पाकिस्तानच्या हद्दीत जाऊन पहिल्यांदा पंजाब प्रांतामध्ये जाऊन देखील, म्हणजे अगदी शेवटच्या टोकाला जाऊन देखील पाकिस्तानच्या कशा प्रकारे ऑपरेशन केलं हे सांगितलेलं आहे. आणि सगळ्यात महत्वाचं की या ऑपरेशनमुळे पाकिस्तान घाबरला आणि पाकिस्ताननी फोन करून आम्हाला सीज फायर करायचं आहे हे सांगितलं, हे देखील माननीय प्रधानमंत्री मोदयांनी स्पष्ट केलेलं आहे. त्यामुळे भारताची काय पॉलिसी असेल ही प्रधानमंत्री मोदयांनी सांगितलेली आहे, भारताचा निर्धार सांगितलेला आहे. आणि विशेषतः जी काही आज परिस्थिती माननीय प्रधानमंत्री मोदयांनी सांगितली आहे त्यामुळे भारताने ओप्रेशन सिंदूर हे किती प्रिसिशननं, किती शक्तीनं, किती संयमानं, किती ताकदीनं पार पाडलं हे आपण बघितलंय. त्याकरता भारताच्या सैन्य दलाला मी धन्यवाद देतो, भारताच्या सैन्य दलाचं अभिनंदन करतो आणि देशाचं नेतृत्व करणारे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजी यांचं देखील मी अभिनंदन करतो.
दहशत दहशत
टेरर आणि
सर, हिंदी में जानना चाहेंगे.
दहशतवाद विरोधात दहशतवाद विरोधात अनेक वर्षांची, दशकांची लढाई, आज ऐतिहासिक दिवस, जे नवीन गोष्टी, नवीन धोरण.
मला असं वाटतं की ज्यावेळेस आपल्याकडे सव्वीस अकराचा हल्ला झाला त्याही वेळेस ग्लोबल कम्युनिटीला आपण असं म्हटलं होतं की टेरर ऍक्ट करणारे आणि त्यांचे आका यांना एकत्रित बघितलं पाहिजे, पण ती मागणी काही त्या काळात मान्य झाली नव्हती आणि पाकिस्तानला एक प्रकारे वेगळं करायचा प्रयत्न केला. नंतर आपण कसाबच्या विरुद्ध डेव्हिड हेडलीचं त्या ठिकाणी संपूर्ण जे काही बयान आहे ते घेतलं आणि त्यातनं पाकिस्तानचा रोल हळूहळू हा स्पष्ट होत गेला. आता मात्र ही भूमिका स्पष्ट आहे, आता याच्यामध्ये कुठलंही कॉम्प्रोमाइज नाही.
सर, हिंदी सर हिंदी में जानना चाहेंगे.
टेरर आणि टॉक सोबत होऊ शकणार नाही असंही म्हटलं आहे आणि आता चर्चा होईल तर पीओके वरच होईल.
शंभर टक्के भारताची भूमिका मोदीजींनी मांडलेली आहे की आता टेरर आणि टॉक्स या एकत्रित होणार नाही आणि चर्चा झाली तर ती पीओकेवरच होईल, हे अतिशय स्पष्टपणे मोदीजींनी मांडलं आहे.